सध्या navratri सुरू आहे, त्यामुळे सगळीकडे आनंदाचं मंगलमय वातावरण असेल. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी अनेक जणांनी आपापल्या घरात घटस्थापना केलेली असेल. घटस्थापना आपण अगदी योग्य पद्धतीने आणि विधिवत केलेली असेल तर अगदी त्याचप्रमाणे घट योग्य पद्धतीने उठवणे आणि त्याचे विसर्जन करणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. जसं घटस्थापनेला विशेष महत्त्व आहे त्याचप्रमाणे घट योग्य पद्धतीने उठवून त्याचं विसर्जन करण्यालाही तेवढंच जास्त महत्त्व आहे. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घट कधी व कसे उठवावे, त्याबरोबर घट कोणी उठवावे, घट उठवताना काय म्हणावे, घटाचं विसर्जन कधी करावं, घट उठवण्याचा शुभमुहूर्त, त्याबरोबरच या 9 दिवसांमध्ये पूजेतील वापरलेल्या सर्व साहित्यांचं काय करावं, अशा प्रकारे घट उठवण्याचा संपूर्ण विधी आणि त्याबरोबरच घट उठवण्याबद्दल, विसर्जनाबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. त्याबरोबरच जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नवरात्रीच्या 9 दिवसात आपण वेगवेगळ्या प्रकारे देवीची सेवा केलेली असेल. सर्वांनीच आपापल्या घरी घट बसवले असतील. घट बसवल्यावर 9 दिवसांनी घटाचं उत्थापन केलं जातं, घटाचं विसर्जन केलं जातं, घट उठवले जातात. तर यावर्षी खंडे महानवमी आणि दसरा एकाच दिवशी आल्यामुळे अनेक जणांना प्रश्न पडलेला आहे की घट कधी उठवायचे आहेत. तर यावर्षी शनिवार दिनांक 12 ऑक्टोबर 2024 रोजी खंडे महानवमी, त्याबरोबरच vijayadashami म्हणजे दसरा देखील असणार आहे. तर घटाचे विसर्जन कधी करावे, तर आपल्याकडे परंपरेनुसार जी पद्धत असेल त्याच दिवशी घटाचे विसर्जन करावे. काही ठिकाणी नवमीला घट उठवले जातात तर काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी घट उठवले जातात. आमच्याकडे पण दसऱ्याच्या दिवशीच घट उठवले जातात. पण तुमच्याकडे पूर्वीपासून जर नवमीला घट उठवत असतील तर तुम्ही त्याच दिवशी उठवा. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच घटस्थापना केलेली असेल किंवा काही जणांना आपल्याकडे घट कधी उठवायचे याबद्दल काहीही माहिती नसेल त्यांनी मात्र दसऱ्याच्या दिवशीच घट उठवायचे आहेत. कारण यावर्षी कॅलेंडरनुसार शनिवारी 12 ऑक्टोबरला नवरात्रोत्थापन आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी घट उठवायचे आहेत. तर घट कोणी उठवावे, तर घट हे पुरुष मंडळींनी उठवायचे असतात. त्यासाठी तुम्ही 5, 7, 9 पुरुष किंवा लहान मुले बोलावू शकता. घट उठवण्यासाठी 5 पुरुष किंवा लहान मुले आली तरीही चालतात. तर आपण ज्या दिवशी घट उठवणार आहोत त्या दिवशी सकाळी लवकर उठावे, स्वच्छ स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे, आपली नित्यकर्मे उरकून घ्यावीत. देवपूजा पण आपल्याला याच दिवशी करायची आहे, कारण आपण 9 दिवस देवांना स्नान घातलेले नसतात, कारण देव घटी बसलेले असतात. त्यामुळे आपण देवांना स्वच्छ स्नान घालून त्यांची स्थापना नवीन वस्त्रांवर करायची आहे. आणि घट उठवण्यापूर्वी आपल्याला देवीची आणि घटाची पण पूजा करून घ्यायची आहे. देवीला आणि घटावरती हळदी कुंकू वाहायचं आहे आणि स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
त्या दिवशीची माळ आपण घटावरती चढवायची आहे. धूप दीप ओवाळायचा आहे. देवीचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही साधा सोपा सर्व मंगल मांगल्ये किंवा या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता हा मंत्र म्हणू शकता किंवा नवार्णव मंत्र देखील म्हणू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै यापैकी देवीचा एखादा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर देवीची आरती करायची आहे. आधी गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर देवीची दुर्गे दुर्घटभारी ही आरती म्हणू शकता. अशा प्रकारे सर्व पूजा करून घेतल्यानंतर आपल्याला या दिवशी महानैवेद्य दाखवायचा असतो. काही जण गोडाधोडाचा नैवेद्य बनवतात तर बऱ्याच ठिकाणी पुरणपोळीचा नैवेद्य बनवतात. आमच्या इकडे पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. काही जण पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायच्या आधी थोडासा दही भाताचा नैवेद्य दाखवून पण घटामध्ये थोडासा दही भात टाकतात गारवा म्हणून. तुमच्याकडे जर ही पद्धत असेल तर अवश्य करा आणि त्यानंतर गोडाचा नैवेद्य दाखवा. त्यानंतर हात जोडून देवीला क्षमा प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, मी 9 दिवस तुझी जमेल तशी मनोभावे सेवा केली आहे. माझ्याकडून आमच्या परिवाराकडून काही चूक भूल झाली असेल तर आम्हाला मोठ्या मनाने माफ कर. आमची वेडी वाकडी भोळी भावडी सेवा तू मान्य करून घे आणि तुझी कृपादृष्टी, तुझा आशीर्वाद आमच्या कुटुंबावर नेहमी असू दे, अशी देवीला प्रार्थना करावी. त्यानंतर पुन्हा एकदा देवीचा मंत्र म्हणू शकता आणि मग घटावरती थोड्या अक्षता टाकायच्या. तुम्ही घट उठवण्यासाठी बाहेरचे जे कोणी पुरुष मंडळी किंवा जी मुले बोलवली असतील त्यांना कुंकवाने नाम ओढावा किंवा गुलाल लावावा. त्यानंतर घट हलवायच्या वेळी तळी भरली जाते तर 5 पुरुषांनी धरून ती तळी उचलायची असते. आमच्या भागामध्ये घट उचलायच्या आधी तळी उचलतात आणि मग घट उठवतात. काही ठिकाणी दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी तळी उचलतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही हे सर्व करू शकता. तर घटाच्या जवळच खाली एखादं नवीन वस्त्र टाकून त्यावरती गांधी टोपी ठेवली जाते आणि मग तळी उचलली जाते. तर आरतीचं ताट वरती घटापर्यंत नेलं जातं आणि खाली गांधी टोपीपर्यंत टेकवलं जातं. अशा प्रकारे वर खाली करत आपल्याला आपल्या कुलदेवीचा कुलदेवाचा जयघोष करायचा असतो. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये पाहू शकताय.
लावला हाय, मी लावला याला चला.
ज्योतिबाच्या नावानं चांगलं, ज्योतिबाच्या नावानं चांगलं, ज्योतिबाच्या घोड्याचं चांगलं, ज्योतिबाच्या सबिन्याचं चांगलं, यमाई देवीचं चांगलं, चोपडाई देवीचं चांगलं, ज्योतिबाच्या डोंगराचं चांगलं.
राजा उदे उदे
उदे
उदे
उदे उदे. चला
चला लावा आता घटाला चला.
घाटाला हात लावा.
अहो.
आई राजा ज्योतिबाच्या नावाने चांग भलं, यमाई देवीच्या नावाने चांग.
अशा प्रकारे आपल्या कुलदेवीचं कुलदेवाचं नाव घेत जयघोष करत तळी उचलायची आणि मग आई राजा उदो उदो सदानंदीचा उदो उदो असं म्हणत आपल्याला 5 बोटांनी घट उठवायचे असतात. पुरुषांनी 5 बोटांनी घट उठवायचे म्हणजे ते उगवलेलं धान्य उपटायचं आणि तिथेच देवाला वाहायचं. घट उठवल्यावरती घटावरचा नारळ उचलून लगेच फोडायचा आणि घट उठवण्यासाठी आलेल्या पुरुषांना प्रसाद म्हणून खोबऱ्याचा एक एक तुकडा द्यायचा. हा वाढवलेला नारळ आपण थोडासा देवापाशी पण ठेवायचा. काही जण हा नारळ वाढवत नाहीत तर त्यांनी विसर्जन पण करू शकता, पण आमच्याकडे हा नारळ या दिवशी वाढवतात. त्यासोबतच घट उठवण्यासाठी आलेल्या पुरुषांना एक एक कडाकणी आणि पानसुपारी पण दिली जाते. आपण मातीच्या घटामध्ये घटस्थापना करतेवेळी एखादं नाणं आणि सुपारी टाकलेली असते, तर ती सुपारी घेऊन त्याचे तुकडे करून पण त्या पानसुपारीसोबत तुम्ही पुरुषांना देऊ शकता. तर मी सुरुवातीला सांगितलं की काही जण नवमीला घट उठवतात तर काही जण दसऱ्याला उठवतात. तर त्याचा शुभमुहूर्त सांगायचा झाला तर यावर्षी नवमी आणि दसरा एकाच दिवशी आहे, पण या दिवशी दशमी तिथी सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनी सुरू होते आणि 13 तारखेला ही दशमी तिथी सकाळी 9 वाजून 8 मिनिटांनी संपते. त्यामुळे जे लोक दसऱ्याला घट उठवणार आहेत त्यांनी सकाळी 10 वाजून 58 मिनिटांनंतर म्हणजे सकाळी 11 नंतर घट उठवायचे आहेत. अजून एकदा सांगते, जे लोक दसऱ्याला घट उठवत आहेत त्यांनी शनिवारी 12 तारखेला सकाळी 11 नंतर घट उठवायचे आहेत. त्याच दिवशी दुपारी अजून सगळ्यात चांगला मुहूर्त आहे विजय मुहूर्त, दुपारी 2 वाजून 22 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 9 मिनिटांपर्यंत हा अतिशय चांगला मुहूर्त आहे. या वेळात पण उठवू शकता किंवा सकाळी 11 नंतर कधी पण उठवू शकता, कारण दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आहे. त्यामुळे हा दिवस अतिशय चांगला आणि शुभ असणार आहे. आणि जे लोक नवमीला घट उठवणार आहेत तर त्यांनी पहाटेपासून सकाळी 11च्या आतमध्ये कधीही घट उठवू शकता, कारण 11पासून दशमी तिथी चालू होते. त्यामुळे नवमीला जे घट उठवणार आहेत त्यांनी पहाटेपासून सकाळी 11 वाजेपर्यंत कधीही घट उठवू शकता. शनिवारी पहाटेपासून 11 वाजेपर्यंत नवमी तिथी असणार आहे आणि त्यापुढे दशमी तिथी चालू होणार आहे. त्यामुळे नवमीला उठवत असेल त्यांनी सकाळी आणि दसऱ्याला उठवत असेल त्यांनी 11च्या पुढे अशाप्रमाणे आपण घट उठवू शकतो. आणि जरी काही कारणास्तव वेळ थोडी पुढे मागे झाली तरी काही हरकत नाही. दसरा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक अतिशय चांगला मुहूर्त मानला जातो, त्यामुळे हा सर्वात शुभ दिवस आहे.
तर या वेळामध्ये तुम्ही घट उठवू शकता. आता हे घट विसर्जन कधी करायचे? घट तुम्ही नवमीला उठवले असतील किंवा दसऱ्याला उठवले असतील तरीही आपल्याला त्याच दिवशी तसेच ठेवायचे आहेत आणि दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी याचं विसर्जन आपल्याला करायचं आहे. कारण हे उपटलेलं धन आपल्याला घरातील देवांना वाहायचे असतात दसऱ्याच्या दिवशी. काही जण कानाच्या मागे लावतात, तसेच पुरुष मंडळी दसऱ्याच्या दिवशी हे धन आपल्या गांधी टोपीमध्ये लावून दसऱ्याच्या दिवशी सोने लुटायला जातात. अनेक स्त्रिया आपल्या केसांमध्ये माळतात आणि दसऱ्याच्या दिवशी हे धन आपल्या ग्रामदेवतेला पण वाहिलं जातं. त्यामुळे आपल्याला दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी याचं योग्य पद्धतीने विसर्जन करायचं आहे. तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये पण विसर्जन करू शकता किंवा तुमच्या शेतामध्ये पण हे धन टाकू शकता किंवा तुमच्या गावामध्ये निर्माल्य केलं असेल त्यामध्ये पण टाकू शकता. हे धन विसर्जन करताना आपण 9 दिवसाचं जे काही निर्माल्य साठवलेलं असेल, घटावरच्या माळा, फुलं, पानं जे काही असेल ते पण आपण याच दिवशी निर्माल्यामध्ये विसर्जन करायचं आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घट उठवण्याबद्दल संपूर्ण माहिती दिलेली आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Anvi's marathi corner या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.